पंधरा दिवसापूर्वी लग्न झालेली अठ्ठावीस वर्षीय नववधूचा आज दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारच्या सुमारास नगर मनमाड राज्य महामार्गावरून विद्यापीठ जवळ आपल्या दुचाकीवर जात असताना कंटेनर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात जागीच ठार झाल्याची घटना घडली. सुचिता आधाटे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार पुणे असे मयत झालेल्या नववधूचे नाव आहे. ती कृषी विस्तार विभागात पीएचडी तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रात शिक्षण घेत होती. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी या तरुणीचा विवाह झाला होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली. लग्नानंतर ती पुन्हा विद्यापीठ येथे येऊन हॉस्टेलवर राहून पुढील शिक्षण घेत होती. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेदरम्यान सुचिता आधाटे ही विद्यार्थिनी तिच्या एम एच चौदा एल एन अठ्ठावीस शून्य नऊ क्रमांकच्या दुचाकीवर विद्यापीठ येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात होती. त्यावेळी नगरकडून राहुरीकडे येत असलेल्या टी एन एकोणसाठ डी एक्स एकतीस सत्तावन्न क्रमांकच्या कंटेनरने सुचिता आधाटे हिच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यावेळी तिच्या डोक्याला जबर मार लागून ती गंभीर जखमी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली डी एन जाधव, जयेश पवार, अमोल दिवे, गणेश पर्वत, अनिल नजन, रविराज काळे तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार, वर्षा नेहे यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता तिला तातडीने आपल्या शासकीय वाहनातून महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीने अहिल्यानगर येथे उपचारासाठी हलविले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्त वाहने व कंटेनर चालकाला ताब्यात घेतले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.